राजेंद्रनगर झोपडपट्टीत राहणाऱ्या मैनाबाई सोनटक्के यांचा वाहनाच्या धडकेमध्ये मृत्यू झाला होता. ही घटना 1 जून 2024ला घडली होती. पण त्यांचा अपघात झाला नाही तर त्यांचा घातपात केल्याचा आरोप मुलगी रूपा सोनटक्केनं केला आहे. या प्रकरणी देवदास सकट, उमेश सकट यांना पोलिसांनी अभय दिल्याचा आरोप देखील करण्यात आलाय. मैनाबाई सोनटक्के यांच्या मारेकऱ्यांना अटक करण्याची मागणी रूपा सोनटक्के यांनी केली आहे.
Kolhapur आतील राजेंद्रनगर झोपडपट्टीमध्ये मैनाबाई सोनटक्के ही आपली मुलगी रूपा सोनटक्केसोबत राहत होत्या. त्यांच्या शेजारी राहणाऱ्या देवदास सकट आणि उमेश सकट यांच्याशी त्यांचा वाद होता. दरम्यान 1 जून 2024 रोजी मैनाबाई सोनटक्के यांच्या अंगावर गाडी घालून त्यांना गंभीर जखमी करण्यात आलं. त्यानंतर त्यांना CPRमध्ये दाखल करण्यात आलं होतं, पण तिथंही त्यांच्यावर तातडीनं उपचार झाले नाहीत. त्यामुळं मैनाबाई यांचा मृत्यू झाला. तसंच पोलिसांनी त्यांचा मृत्यूपूर्व जबाब घेतला नाही. मैनाबाई यांचा अपघात नसून घातपात आहे असा आरोप रूपा सोनटक्के यांनी केलाय.
माझ्या आईचा अपघात देवदास सकट आणि उमेश सकट जाणून बुजून माझ्या आईचा त्यांनी खून केला आहे. आणि 1 तारखेला, जूनच्या 1 तारखेला 12, 12:30 वाजता शनिवारी माझ्या दारातनं चॅलेंज देऊन गेल्यात की म्हातारे बघ तुझ्या अंगावर कशी गाडी घालून तुला मारतो. माझी आई काय म्हणले, जा म्हणले तुझ्यासारखी अशी मी लय बघितल्यात, तू काय माझ्या अंगावर गाडी घालतोस असं म्हणलं. असं न बघ मला कशी गाडी घालतो म्हणला. त्याच्यानंतर 1:30 वाजता माझ्या आईच्या अंगावर जाणून बुजून त्यानं माझ्या आईला त्यानं ठार मारले. कडला एक बाई होती, ह्या बाजूला कडला माझी आई होती, तर ती बाजू रस्तामधला सोडून तिच्या अंगावर त्यानं डायरेक्ट गाडी घालून तिला मारली, ती मारली.
या प्रकरणी राजारामपुरी पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून देवदास आणि उमेश सकट यांना अटक करावी, अन्यथा आत्मदहन करू असा इशारा रूपा सोनटक्के यांनी दिलाय. तसंच आपल्या जीवाला धोका निर्माण झाल्यास त्याला राजारामपुरी पोलीस आणि देवदास सकट, उमेश सकट कारणीभूत असतील असं देखील त्यांनी म्हटलंय.